पुण्यात कधी मॅटर होणार नाही असं होणार आहे का भाऊ कधी? तर आज आहे ना भाऊ माझ्या कॉलेजचा होता पेपर आणि मला त्याच्यासाठी ना लवकर जायचं होतं. आणि ना मध्ये आता चार पाच दिवस सुट्ट्या पण आहेत, मग त्याच्यामुळे ना मला ना आत्याच्या मुलीजवळ जायचं होतं. तर मी पूर्ण कपडे वगैरे सगळं पॅक करून घेतलं आणि शूज वगैरे काढून घेतले आणि त्याच्यानंतर निघालो भाऊ मग कॉलेजकडे. तर ना भाऊ मी पूर्ण कपडे घेऊन घेतलेले होते, सगळे बॅगमध्येच टाकून घेतले होते, म्हणजे तिकडच्या तिकडे जायचं होतं मला. त्याच्यामुळे मग आता जात होतो मी तेवढ्यात आहे ना मला काय दिसतंय माहिती का तुम्हाला, आई झगडा भाऊ. आणि पुण्यात मॅटर होणार नाही असं कधी होणार आहे का? आणि विषय काय होता माहिती आहे का, एक मुलगा जात होता शाळेमध्ये आणि त्याची सायकल डायरेक्ट कारच्या खाली येऊन गेली भाऊ. काय सांगता अजून. आता पेपर आल्यावर आहे ना भाऊ सगळे पोरं काय करता माहिती आहे का, कॉलेजला येणार नाही पण पेपरला हजर राहायचं म्हणजे राहायचंय. हे असे आहेत आमचे बंटर, काय करता. त्यांना म्हटलं आपल्या पब्लिकला आहे करून टाका, किती दिवसापासून ब्लॉग आलेला नाही, लय नाराज आहे पब्लिक म्हटलं. आणि आमचे कॉलेज आहे लोणावळ्याजवळ आणि इथं पाणी तर काय बनत राहत नाही भाऊ, नुसता पाणी नुसता पाणी. आपल्याकडे तर काय पाणी नसेल मला माहिती आहे. आता पेपर झालेला होता म्हटलं मग आता कसं आहे काहीतरी खाऊन घेऊ म्हटलं, कारण की ना कसं आहे भाऊ जोपर्यंत पेपर होते ना तोपर्यंत काही जेवण जात नाही भाऊ. त्याच्यामुळे म्हटलं चला आता थोडा ना काहीतरी खाऊन घेऊ. तर आता जायचा विषय असा होता, मी चाललो होतो बोईसर आणि ललितला उतरायचं होतं ठाण्याला. तर आम्ही निघालो भाऊ रेल्वेवर आणि ना लोणावळा ते मुंबई जाताना असा नजारा आहे ना भाऊ, तुम्ही पण विचार करणार की कुठे आलेलो आहे असं. आता मी पोहोचून गेलेलो होतो दादर स्टेशनला. आता इथून मला आहे ना भाऊ लोकलवर जायचं होतं बोईसर स्टेशनला, त्याच्यामुळे मी निघालो. पण तुम्हाला तर माहिती आहे मुंबई आणि गर्दी ही एकच आहे. आता आहे ना भाऊ एवढेच गर्दीमध्ये मला आहे ना बोईसर स्टेशन पर्यंत जायचं होतं. तर मग काय चला भाऊ कसं तरी जावं लागेल आपल्याला. तर आता मी पोहोचून गेलेलो होतो आणि तिथं दादा आणि ते उभेच होते मला घेऊन जाण्यासाठी. तर आपला ब्लॉग किती दिवसापासून आलेला नव्हता, खूप दिवसापासून. तर आता रेग्युलर ब्लॉग येतील, तर फॉलो करून ठेवा.